आमदार सीमा.
आपण दोन केंद्र तयार केलेले आहेत. त्याचबरोबर सिडकोत राजरत्न नगरमध्ये केलेलं आहे, चुंचाळे इथे जाधव संकुलमध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळे मी स्वतः सेवेकरी असल्यामुळे मी असं ठरवलेलं आहे की दरवर्षी आपण निदान एक ते दोन केंद्र तरी आपल्या निधीतनं जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा. आणि त्यामुळे जिथे जिथे मागणी येईल केंद्राची तिथे तिथे आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून मदत करण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर खूप मोठा आशीर्वाद गुरुमाऊलींचा माझ्या पाठीशी आहे आणि त्यामुळे आतापर्यंतची वाटचाल ही स्वामी समर्थांमुळे असेल, समर्थ पाठीशी असल्यामुळे असेल असं मला वाटतं की त्यामुळे मी कदाचित वाटचाल करू शकत असेल. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांची साथ आहे.
या प्रभागात काम करत असताना या प्रभागाचे नगरसेवक आहेत, त्यांची देखील खूप मोलाची साथ आतापर्यंत मिळालेली आहे. आता मगाच मुकेश भाऊंनी सांगितलं की पेलिकन पार्क असेल किंवा इथल्या विस्तारा भूमिगत करायच्या असेल, इथे महाकाली चौक आहे, तिथे जॉगिंग ट्रॅक असेल, असे अनेक कामं महापालिका किंवा शासनाच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही सर्वजण करत आलेलो आहोत. आणि त्यामुळे या परिसराचा, या मतदारसंघाचा जास्तीत जास्त विकास आपल्याला कसा करता येईल यासाठी सर्वजण मिळून आम्ही प्रयत्न करत असतो. इथे आपण बघितलं असेल की अनेक भागातून लोक इथे राहतात आणि त्यामुळे इथे राहत असताना अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी देखील असतात, मग उद्योगाच्या असतील त्यांना किंवा त्या परिसरातले असतील. आणि त्यामुळे आमचे कार्यकर्ते जिथे जिथे असतात त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या समस्या आपल्यापर्यंत येतात त्या पूर्णपणे सोडवण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत असतो.
या प्रसंगी नगरसेविका छायाताई देवांग व नगरसेवक मुकेश शहाणे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
त्यावेळेस अनेक अडचणींना यांना सामोरं जावं लागत होतं, पाणी गळत होतं पाऊस आला की, आणि त्यातूनच त्यांची सेवा ही अविरत इथे चालू आहे. आणि त्यातूनच आपल्याला सर्वांना लोकप्रतिनिधींना हे काम मार्गी लावणं खूप आवश्यक होतं. आम्ही ताईंकडे एक निवेदन दिलं आणि आमच्या छोट्याशा प्रयत्नातून ताईंनी हे काम लवकरात लवकर होईल आणि माझ्या निधीतून आपण हे करून घेऊ असा शब्द आम्हाला दिला. आणि या पंधरा दिवसातच आम्ही चंद्रकांत दादांशीही महेश भाऊंनी बोलणं केलं आणि मुहूर्त म्हणजे हा अधिक महिन्याचा देवाचाच महिना मानला जातो आणि तुम्ही करून घ्या असं दादांनी शब्द दिला. आणि लगेच या गुरुवारी आपण हे नारळ फोडून याचं भूमिपूजन करणार असं सीमाताईंनी आम्हाला सांगितलं आणि लगेच आम्ही तयारीला लागलो. तसं सर्व सेवेकरांनी आम्ही सांगितलं. आज खरोखर गणेश चौक सर्व सेवेकरांसाठी आनंदाचा दिवस आहे.
गेल्या दोन तीन महिन्यापासून दोन महिन्यापासून तुम्ही बघितलं असाल पेपरच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून इतक्या जोरात धूमधडाक्यात प्रत्येक ठिकाणी एवढ्या मोठ्या ह्याच्यात असताना सुद्धा कार्यक्रमाचा धडाका लावलेला आहे. अनेक चौका चौकात जाऊन उद्घाटन होत आहे. कुठल्याही आपण मतदारसंघात गेलो तर एवढे उद्घाटन तुम्हाला कुठेही दिसणार नाही, परंतु या छोट्याशा नगरीत छोट्या छोट्या चौकात प्रत्येक लोकांना काय काय देता येईल हे आदरणीय सीमाताईंनी आपल्याला दिलेलं आहे. आज तुमच्या बाजूला एक प्रकल्प मोठा होता पेलिकन पार्क, तो सुद्धा मोठ्या प्रमाणात ताईंनी तो तिथली जी घाण गुण होती सगळी काढून टाकलेली आहे. असे अनेक प्रकार तुमच्या इथं छोटे मोठे कुठे असतील ते सुद्धा अजून काही करतील. त्या स्वामी समर्थाचं आज सर्व मंडपाचं उद्घाटन छायाताईंनी सांगितल्याप्रमाणे झालं. हे असे कुठे अजून छोटे मोठे असतील तर सांगत चला, जेणेकरून आमच्यापर्यंत आलं, आमच्यापर्यंत आम्ही ताईंना सांगू, नाही ताईंनी पण नवीन ऑफिस टाकले तिकडं तुम्ही गेलात, परंतु लोक जोपर्यंत आम्हाला सांगत नाही तोपर्यंत कामं होणार नाही. कारण की वार्ड आमदारांचं सगळं सगळं क्षेत्रफळ खूप मोठं असतं.
परंतु जोपर्यंत लोकांची हौस पाहिजे का बुवा आमचा चौक सुधारला पाहिजे, आमची गल्ली सुधारली पाहिजे, तर तुम्ही लोकांनी आमच्या लोकप्रतिनिधीजवळ सांगितलं त्या गोष्टी घडणार आहेत.
यावेळी मतदारसंघात होत असलेल्या विकास कामांबद्दल नागरिकांनी आमदार, लोकप्रतिनिधी यांचे कौतुक करत आभार मानले. यावेळी नगरसेवक राजेंद्र महाले व सिडको मंडल अध्यक्ष शिवाजी नाना बर्के यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
कारण या ठिकाणी विविध उपक्रम चालतात, बालसंस्कार केंद्र असतील, असे अनेक विविध उपक्रम असतात आणि याचा मुख्य त्रास पावसाळ्यामध्ये व्हायचा. आत्ताच मगाशी विषय झाला की पाऊस आल्यानंतर अक्षरशः इथं बादल्या, ड्रम ठेवून आपल्याला सेवा करावी लागायची. तर धन्यवाद ताई, आपण या सगळ्या सेवेकऱ्यांची जी गैरसोय होती ती दूर केली, त्याबद्दल आपले आभार.
त्या पेलिकन पार्कच्या विकासासाठी त्यांनी मिळवला आणि ह्या निधीच मिळवला नाही तर त्याचं काम सुद्धा एकदम चांगलं जोरात चालू आहे. आणि मी बघतोय ताई, म्हणजे आम्हाला कंटाळा येतो, आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, इतके कार्यक्रम, इतके कार्यक्रम, इतके उद्घाटन, इतकं भूमिपूजन, म्हणजे एवढे कामं मी माझ्या आयुष्यामध्ये मागील काळामध्ये कधी बघितले नाही. असे कार्यक्रम, असे विकास कामं ताईच्या माध्यमातून चालू आहे.
या कार्यक्रम प्रसंगी महिला अध्यक्ष अर्चना दिंडोरकर, जान्हवी बिरारी, रवींद्र बडवे, राहुल गणोरे, दिलीप देवांग, विलास सानप, दिव्यांग आघाडी अध्यक्ष बाळासाहेब घुगे, सैनिक आघाडीचे साहेबराव सावंत, राजेंद्र जडे, परमानंद पाटील, रोहन कानकाटे, हेमंत देशमुख, देवरे सर, भारंबे सर, श्रीराम लहामगे, देवरे माळी साहेब, भूषण नंदन, सुरेश पारी, मनोज दसवते आदी पदाधिकारी व श्री स्वामी समर्थ सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।